हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आता थंडीच्या सीझनमध्ये भाज्या पण छान मिळतात आणि काही छान असं गरम गरम खायला मिळालं तर खूपच छान वाटतं. तर त्याच्यासाठी ना मी आपण हे वन पॉट मील बनवायचं आहे, म्हणजे व्हेज पुलाव आणि त्याच्याबरोबर छान अशी मस्त चमचमीत कढी करायची आहे. कढी पुलाव खायला खूपच छान लागतो, खूप भारी लागतं. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली ना तर प्लीज Nutan's recipesला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण काही छान छान रेसिपी अपलोड करेन ना आपल्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर पुलाव बघ-, बनवण्यासाठी मी काही भाज्या, भाज्या म्हणजे फक्त मी हे मटार घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे आणि ह्या हा बटाटा घेतलेला आहे. तुमच्याकडे फ्लॉवर, ब्रोकोली, फ्रेंच बीन्स ज्या काही भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या पण तुम्ही घेऊ शकता. पण हे सगळं साहित्य ना मी घरात अवेलेबल असेल ना त्यापासून बनवलेलं आहे. तर मटार पण माझ्याकडे अवेलेबल होता, गाजर तर असतंच नेहमी माझ्या घरात, बटाटे पण असतात आपल्या घरात. तर मी हे तीन वस्तू मी घेतलेल्या आहेत. तांदूळ घेतलेले आहे बासमती, भिजत ठेवलेले आहे. जी ही वाटी आहे ना त्या वाटीमध्ये मी दोन वाटे मी हे तांदूळ घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले आहे. आणि आता आपण हे पंधरा मिनटं जोपर्यंत आपलं बाकीचं, अ, साहित्य शिजेपर्यंत आपले तांदूळ छान असे पंधरा ते वीस मिनिटापर्यंत भिजतील, म्हणून मी आता हे भिजत ठेवले आहेत. आणि आता आपल्याला हे चमचमीत पुलाव करण्यासाठी आपल्याला छान अशी पेस्ट करायची आहे. तर पेस्टसाठी मी काय केलं आहे, हँडफुल म्हणजे एक मुठ्ठीभर का, अ, कोथिंबीर घेतलेली आहे. चार ते पाच ज्या मोठी साईजच्या मिरच्या असतात ना हिरव्या, त्या मी घेतलेल्या आहेत. या कमी तिख-, तिखट असतात. जर तुम्हाला जास्त तिखट चमचमीत आवडत असेल ना तर ज्या डार्क कलरच्या मिस-, मिरच्या असतात ना त्या तुम्ही घेऊ शकता. पण माझ्या घरात सगळे म्हणजे कमी तिखट खातात आणि ह्या मिरच्या जास्त आपल्याला त्रास पण देत नाही, म्हणून मी या पोपटी कलरच्या कमी तिखटीच्या मिरच्या घेतलेल्या आहे. आ, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. कढीपत्ता आपण आपल्यासाठी, आपल्यासाठी खूपच छान चांगला असतो, आपल्या केसासाठी, आपल्या स्किनसाठी. पण आपण काय करतो, कढीपत्ता नेहमी काढून टाकतो. मग अशा चटणीमध्ये आपण कढीपत्ता ॲड करून आपल्या मुलांना खाऊ घालू शकतो, म्हणून मी हे कढीपत्ता घेतलेला आहे. पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीरपेक्षा पाव पुदिना घेतलेला आहे. म्हणजे मी हे पंचवीस ते तीस पानं मी पुदिनाची घेतलेली आहे. त्याच्याने पु-, पुलावचा टेस्ट खूपच छान लागतो पुदिनाने. पण जर तुम्हाला स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. पाच मी मोठी साईजचे लसूण घेतलेले आहे. तुम्ही लहान साईजचे घेत घ्याल ना तर दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घ्या. एक मोठा जो आल्याचा एवढा तुकडा असतो ना, म्हणजे पाच सहा इंचाचा, तसा मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे बघा, तर आता आपण हे मिक्सीमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये पाणी अजिबात ॲड नाही करायचं, आपल्याला नुसतं भरड करायचं आहे. हे बघा, हे मी असं भरड करून घेतलेलं आहे. आता मी हे साईडला ठेवते आणि आता आपण गॅसकडे जाऊया. पुलाव करण्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी हा एक चमचा तेल घेतलेला आहे, तुम्ही कमी जास्त पण घेऊ शकता. आता तेल गरम झालं आहे तो आणि तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप पण घेऊ शकता. तुपामध्ये पण पुलाव खूप छान लागतो. पुलावमध्ये ॲड करण्यासाठी खडे मसाले घेतले आहेत. तर खड्या मसाल्यामध्ये मी ही मोठी वेलची घेतलेली आहे, ब्लॅक पे वेलची, हिरवी वेलची घेतलेली आहे. एक आपण चक्री फूल घेतलेलं आहे. हे मी दोन छोट्या दालचिनीच्या काड्या घेतलेल्या आहेत, तीन लवंग आणि चार ते पाच मी ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी घेतलेली आहे. दोन तमालपत्र आपण ॲड कर ॲड करूया. तुम्हाला ह्या खड्या मसाल्यामध्ये काही कमी जास्त करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता. काही जणांना खडे मसाल्यामध्ये जास्त मसाले आवडतात, जास्त खडे मसाले, तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये कांदे ॲड करायचे आहे. आम्ही एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये काजू ॲड करायचे असेल ना तर काजू पण ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. त्यांना हलकासा आपल्याला ब्राऊन करायचा आहे. हा बघा, कांदा आपला हलकासा ब्राऊन झालेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, ही जी आपण पेस्ट केली ना त्यातला हा एक चमचा मी ॲड करते आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ॲड करा, कारण मी ह्याच्यामध्ये ना लाल मसाला ॲड नाही करणार आहे. पण जर तुम्ही रेड चिली पावडर ॲड करणार असाल तर तुम्ही थोडासा कमी पेस्ट ॲड करा. आता आपल्या ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपण ॲड करायच्या आहे. आणि हा एक टोमॅटो आहे तो मी ॲड करते आहे. आता ह्याच्यामध्ये मी फक्त हा गरम मसाला आहे तो ॲड करते आहे, बाकी लाल मिरची वगैरे काही ॲड करत नाही आहे, हळद पण नाही ॲड करत. पण जर तुम्हाला रेड मिरची, लाल मिरची पावडर, हळद ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता आपण हे जे बासमती तांदूळ भिजवून ठेवले होते ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं मिक्स केल्याने काय होतं, छान असं तांदूळ आपला परतला जातो आणि मसाला पण तांदळाला छान कोट होतो. आता जि जितका आपण तांदूळ घेतला ना त्याचा दीड पट आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. म्हणजे मी एक दोन कप पाणी घेतलं आहे. हे मी गरम पाणी ॲड केलं आहे. आता आपल्याला स्वादाप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे, लिंबाचा रस ॲड करूया आणि आता हे आपण तूप ॲड करायचं आहे. हलकंसं आपण ढवळून घेऊया.
आता झाकण लावायचं आहे आणि फास्ट गॅसवरती आपल्याला एकच शिटी काढून घ्यायची आहे, कारण आपण गरम पाणी ॲड केलं आहे ना, म्हणून फास्ट गॅसवरती फक्त एक शिटी काढून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, आता आपण कुकरची शिटी वाजते आहे तोपर्यंत आपण कढी करून घेऊया. तर कढी करण्यासाठी ना मी हा, हा अर्धा बाउल मी हे ताक घेतलेलं आहे. एकदम घट्ट घट्ट ताक असतं ना दह्याचं, तसं मी ते हे ताक घेतलेलं आहे. तुम्ही दही पण घेऊ शकता, जर घट्ट दही असेल तुमच्याकडे तर तुम्ही ते पण घेऊ शकता. तर आता ताकामध्ये आपण ॲड करायचं आहे हा एक चमचा बेसन, हा एक मोठा चमचा मी बेसन ॲड केलेला आहे. छान आपण मिक्स करून घेऊया आणि आपण थोडं पाणी ॲड करूया. सर्व ताक सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. आता कढी करण्यासाठी मी हा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी हा एक चमचा तूप ॲड करते आहे, कारण कढीची टेस्ट ना ही तुपामध्ये खूपच छान लागते. जर तुम्हाला तूप नसेल ॲड करायचं तर तुम्ही तेलाचा वापर पण करू शकता, पण एकदा तुपामध्ये कढी बनवून बघा, खूपच छान टेस्ट लागते. राई ॲड केलेली आहे, मस्टर्ड सीड्स, जिरं ॲड केलेलं आहे, कढीपत्ता टाकला आपण आणि हे मी हा पाव चमचा धणे घेतलेले आहे, दोन लाल हे दालचिनी घेतलेले आहे, चार काल ब्लॅक पेपर आहे, एक मी वेलची घेतलेली आहे आणि दोन लवंग घेतलेले आहे, ते मी ॲड केलेलं आहे. आता जो आपण हिरवा मसाला केला होता त्यातला मी हा एक चमचा घेते आहे. अर्धा कप मी पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला कढी किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मसाला ॲड करा. आणि जर तुम्हाला जास्त तिखट हवी असेल ना तर हिरव्या मिरच्या किंवा सुक्या दोन मिरच्या पण ॲड करू शकता. हिंग मी ॲड केलेला आहे. हे बघा, आता पाण्याला उकळी फुटली आहे. आता आपण हे दही आणि बेसनचे मिश्रण ॲड करायचं आहे आणि आपल्याला हे कंटिन्यूस ढवळत राहायचं आहे. पण त्याआधी काय करायचं, हे जे मिक्सरचं भांडं आहे आणि हे भांडं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्हाला कढी किती पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. मी हा अर्धा कप घेतलेला आहे आणि एकदम स्लो गॅसवरती आपल्याला ढवळत राहायचं आहे. एक उकळी येईपर्यंत आपल्याला ढ-, आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि स्लो गॅस ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही आहे. जशी जशी कढी उकळत जाईल ना तसं तसं सुगंध खूपच छान येतो कढीचा.
हे बघा, आता कढी उकळत आली आहे. एकदा कढीला उकळी फुटली ना की मग आपण गॅस थोडासा फास्ट करू शकतो. सुरुवातीलाच गॅस फास्ट केला ना आणि जर ढवळलं नाही तर कढी आपली फाटू शकते, कारण दही आहे. आणि मी ह्या कढीमध्ये हळद पावडर ॲड केलेली नाही आहे. जर तुम्हाला करायची असेल ना हळद पावडर तर तुम्ही ॲड करू शकता, कारण ही ना मी गुजराती स्टाईलची कढी केलेली आहे, आंबट गोड. त्याच्यामध्ये ते लोक गुजराती स्टाईल कढीमध्ये हळद ॲड करत नाही, पण आपण जर महाराष्ट्रीयन स्टाईल केली ना तर हळद ॲड करू शकता. पण ही कढी ना पुलावबरोबर खूपच छान लागते, आंबट गोड अशी. आता उकळी फुटल्यावर तुम्हाला जर आवडत असेल ना गोड कढी तर ह्याच्यामध्ये एक चमचा साखर किंवा एक छोटासा गुळाचा तुकडा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. माझ्या घरात माझ्याशिवाय कोणालाही गोड कढी आवडत नाही, म्हणून मी ॲड नाही करत आहे. तर मी काय करणार, जेवढी मला कढी हवी तेवढी बाजूला काढून मग मी गूळ ॲड करेन. पुलावबरोबर किंवा असं भाकरीबरोबर ही अशी आंबट गोड कढी खूपच छान लागते. तुम्ही कधी अशी कढी केली ना तर गूळ नक्की ॲड करा आणि त्याच्याबरोबर भाकरी, तुम्हाला जर ता ज्वारी बाजरी कोणती पण मक्याची कोणती पण भाकरी बनवाल ना तर या ही कढी नक्की करून बघा, खूपच छान लागते. छान अशी कढी उकळून द्यायची आहे पाच सात मिनटं. मी ही कमी क्वांटिटीमध्ये केली ना म्हणून मी सात मिनटापर्यंत उकळून देणार आहे. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये कराल ना कढी तर तुम्ही कमीत कमी दहा मिनटं तरी कढीला छान अशी उकळू द्या. जर तुम्ही अर्धा किलो दही घेतलं तर त्याच्यामध्ये ना तीन ते चार मोठे चमचे बेसन ॲड करा आणि मग अशी कढी करा, खूपच छान लागते. जोपर्यंत कढीला उकळी फुटत नाही तोपर्यंत आपल्याला कंटिन्यूस ढवळावं लागेल, नाहीतर कढी मग फाटून जाईल. हे बघा, आपली कढी छान अशी उकळली आहे, मस्त पाच ते सात मिनिटापर्यंत छान अशी उकळून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करते आहे. गॅस बंद केला ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये स्वादाप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. जर गॅस चालू असताना मीठ ॲड केलं ना तर काही वेळा काय होतं, कढी फाटायची पण शक्यता असते. गॅस बंद केला की मगच आपल्याला मीठ ॲड करायचं आणि कढी गरम आहे म्हणून मीठ पण छान असं मेल्ट होतं. मी एक विसल झाला ना की गॅस बंद केला आणि कुकर थंड झाला. थंड झाल्यावर वरच आपल्याला विसल काढायची आहे. गरम गरम असताना विसल काढायची नाही आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. हे बघा, छान मस्त आपला पुलाव झालेला आहे. आता आपण सर्व करूया. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम आपला व्हेज पुलाव आणि मस्त कढी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान लागते आणि थंडीच्या दिवसात तर गरमागरम पुलाव आणि कढी खायला खूपच छान लागतं. तर नक्की ट्राय करा तुम्ही, रेसिपी तुम्हाला खूप आवडेल. तर आता फ्रेंड्स आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.